माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद कथासार भाग 63 अभिवाचन करते. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कौशल्याने भरताला अशीच आज्ञा दिली. भरत उत्तर देण्यास उभा राहिला. रामसीतेच्या स्मरणाने त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, वडील स्वर्गात गेले, राम वनवासात गेले. अशा परिस्थितीत माझा राज्याभिषेक झाल्यावर मला कोणता आनंद, कोणते सुख मिळणार बरे? अयोध्येच्या प्रजेलाही कोणता लाभ होईल? सर्व स्वार्थाचे कारण मीच. जगात माझ्यासारखा मानवाचा जन्म झाला नसता तर बरे झाले असते. माझ्या पितेला तर सद्गती प्राप्त झाली, त्याबद्दल मला विशेष दुःख वाटत नाही. मला याचेच दुःख होत आहे की माझ्या वडील भावाला वल्कले धारण करून अनवाणी वनात भटकावे लागत आहे. रामा वाचून सर्व काही व्यर्थ. मला तर तेव्हाच समाधान मिळेल की जेव्हा मला भाऊ भावजाईचे दर्शन होईल. कैकेयीचा हा मुलगा कैकेयीपेक्षाही अधम आहे. रामचंद्राची सेवा करण्यातच माझ्या जीवनाचे साफल्य आहे. ज्या राज्यासनावर महाराजा भगीरथ बसत असत त्याच्यावर बसण्याची माझी योग्यता नाही. मला आज्ञा आशीर्वाद द्या. श्री रामचंद्राकडे जाईन. आपण त्यांना विनंती करा की त्यांनी माझ्यासोबत अयोध्येला परत यावे. त्यांच्याकडे आपल्या पापाची क्षमा मागेन. ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक होय. रामसीतेची आठवण करीत असताना भरताच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. जनतेची खात्री पटली की भरत तर प्रेमाची मूर्ती आहे. रामाचे दर्शन घेण्यासाठी सर्वच भरताबरोबर जाण्याची तयारी करू लागले. भरत चरित्रात तुळशीदासजी समाधिस्थ होत असत. सभा विसर्जित होऊ लागली. नगरातील सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुष रामदर्शनाला आतुर झाले होते, म्हणून ते वनगमनाची तयारी करू लागले. सर्वांच्या मनात एक भावना जागृत होती की केव्हा सकाळ होते, केव्हा आम्ही वनात जाण्यास निघतो. प्रातकाळी राजवाड्याच्या अंगणात सारे नगर लोटले. सर्वांना अशी दृढ आशा वाटत होती की आज रामसीता नक्कीच अयोध्येला परत येतील. भरताने सर्वांना सांगितले की ज्याला सोबत येण्याची इच्छा असेल तो तो येऊ शकतो. वशिष्ठ, अरुंधती उभयंता पंथात बसले. आता कैकेयीच्या डोक्यातूनही कलीचे भूत निघून गेले होते. ती आता रामदर्शनाला आतुर झाली होती. भरतासाठी सुवर्णरथ तयार कलीचे भूत निघून केला गेला, परंतु त्यामध्ये तो बसू इच्छित नव्हता. तेव्हा लोक भरताला म्हणाले, जर आपण रथात बसत नसाल तर आम्ही पायीच चालू. कौशल्या मातेने भरताला समजून सांगितले की जर तू रथात बसला नाहीस तर अयोध्येच्या सर्व प्रजेला कष्ट होतील. कौशल्याच्या आज्ञेने भरत रथात स्वार झाला. भरतादी सर्व अयोध्या नगरवासी शृंगवेरपुराच्या जवळ आले. तेव्हा सेवकाने गुहकाला बातमी दिली की भरत आपली चतुरंग सेना घेऊन येत आहे.
गुहकाला वाटले की भरत सैन्य घेऊन राम लक्ष्मणास युद्ध करण्यास जात असावा. जर असे नसते तर सैन्य सोबत घेण्याची काय आवश्यकता होती? गुहकाने भिल्ल सैन्याला आज्ञा दिली की कुणालाही या तीराला येऊ देऊ नका. एका वृद्ध भिल्लाने गुहकाला सांगितले की कदाचित रामचंद्रांना परत अयोध्येत येण्याची विनंती करण्यास भरत येत असेल. गुहकाला ते पटले. इतक्यात संघर्ष करण्याची घाई करणे ठीक नाही असे त्याला वाटले. तो आपल्या मंत्र्यांसह भरताला भेटण्यास गेला. सर्वांच्या पुढे महर्षी वशिष्ठांचा रथ होता. गुहकाने त्यांना साष्टांग नमस्कार केला, प्रणाम केला. वशिष्ठ भरताला म्हणाले की भरता, रामाचा अंतरंग सेवक गुहक तुला भेटण्यास आला आहे. भरताची दृष्टी निर्गुण आहे. वडील बंधूचा सेवक आपल्याला भेटण्यास आला आहे याचा भरताला अतीव आनंद झाला. भरताची परीक्षा घेण्यासाठी गुहकाने आपल्यासोबत तीन प्रकारची भोजन सामग्री घेतली होती. कंदमुळे, फळे इत्यादी सात्विक आहार होय. मिष्टान्न राजन राजस भोजन असते तर मांस मदिरा घेतले तामस भोजन होय. गुहक म्हणतो की या तीन प्रकारापैकी ज्यावर भरताची दृष्टी प्रथम जाईल तोच मनोभाव भरताचा असेल असे मी समजेल. पण पहा ना, भरताने त्या तीन प्रकारापैकी एकावरही दृष्टी टाकली नाही, कारण तो निर्गुण होता. माणसाच्या मनाची परीक्षा आहारविहारावरून होत असते. भरताच्या मुखातून सारखा रामनामाचा उच्चार चालला होता. गुहकाची खात्री पटली की भरत लढण्यासाठी नाही तर रामाला भेटण्यासाठीच जात आहे. राजा गुहकाने भिल्लांना आज्ञा दिली की अयोध्येच्या जनतेचे उत्तम स्वागत करा. भिल्लांनी नाना प्रकारची कंदमुळे, फळे आणून त्यांचे स्वागत केले. भरत गंगेला प्रणाम करीत म्हणाला, माते गंगे, मला आज तुझ्याकडे काही मागायचे. जोरीर पाणी वर मागवू यू, सिय रामपद सहज सनेहू. माझी इच्छा अशी आहे की मला हेच वरदान पाहिजे की मला रामचंद्राच्या प्रेमाचे वरदान दे. त्याची प्रार्थना ऐकून गंगा म्हणाली, भरता, तू चिंता करू नकोस, सर्वांचे कल्याण होईल. ज्या अशोक वृक्षाच्या छायेत प्रभू रामचंद्राने आराम केला होता तो वृक्ष गुहकाने भरताला दाखविला. भरताने त्या वृक्षाला प्रणाम केला. श्रीरामाची ती दर्भाची शय्या पाहून भरताचे हृदय भरून आले. माझ्या भावजाईला किती कष्ट सहन करावे लागत आहे. कैकेयी, या सर्व कष्टांचे कारण मीच होय असे विचार भरताच्या मनात आले. सर्वांनी रात्रभर तेथे मुक्काम केला, आराम केला. सकाळ झाली. भरत म्हणाला, या ठिकाणापासून राम पुढे पायीच गेले म्हणून मीही पायीच चालेन. सर्वांचे रथ पुढे घ्या. सर्व रथ पुढे पुढे चालू लागले. मागे भरत, शत्रुघ्न, गुहकराज पायी चालू लागले. भरताची अवस्था करुणाजनक होती. तो शत्रुघ्नाच्या खांद्याचा आधार घेऊन हे राम, हे राम, हे राम म्हणत पुढे चालू लागला. धन्य तो भरत. वडिलांनी दिलेले राज्य न स्वीकारता वडील भावास समजावण्यास गेला. भरताची भक्ती दास्य भक्ती होय. भरताची भक्ती कशी? दास्य भक्ती.
त्यांच्यासारख्या भाग्यवान कोण असणार? रामचंद्रांना भरताने सतत स्मरण केले. जगू जपू राम राम जपू जेही. ज्याचे स्मरण स्वयं भगवान करीत असतात त्याची भक्ती खरी समजावी. जीवनाने ईश्वराचे स्मरण करावे ही तर सामान्य साहजिक गोष्ट, पण स्वतः ईश्वर ज्या जीवाचे स्मरण करतात तो जीव धन्य होय, त्याची भक्ती धन्य होय. चालता चालता भरताच्या पायाला फोड आले, पण वाहनात न बसण्याची त्याने प्रतिज्ञा केली. ते सर्व प्रयागराजला आले. भरताने प्रणाम करीत म्हटले, तीर्थराज, मला तर आणखी काही नको, माझे एकच मागणे आहे. अरत न धर्म कन काम रुची गती न चहू निर्वाण, जन्म जन्म रती राम पद य वरदान न आन. लोकांनी भरताला सुचवले की भारद्वाज मुनींच्याही आश्रमात जायला पाहिजे. भरत कैकेयीला म्हणाला, कैकेयी, तू माझ्या तोंडाला काय लावले? आता माझे तोंड मी संतांना कसे दाखवू? तीर्थाचा असा नेम आहे की जोपर्यंत तीर्थाच्या ठिकाणी संत समागम घडत नाही तोपर्यंत तीर्थयात्रेचे फळ मिळत नाही. भरत भारद्वाज मुनींच्या आश्रमात आला. भरताला मुनी म्हणाले, शोक करू नकोस, ही सर्व भगवंताची लीला आहे. तू तर मोठा भाग्यवान. भगवान रामचंद्र दररोज तुझी आठवण करतात, म्हणता की माझ्यासारखा दुसरा कोणी भाऊ नाही. बंधू प्रेमाचा आदर्श स्थापन करण्यास, श्रीरामाची समजूत घालण्यास आज तू जात आहेस, ही चांगली गोष्ट. सर्व साधकांचे फळ रामदर्शन होय. साधना करून आम्ही रामदर्शनाचा लाभ तर मिळविला, पण रामदर्शनाचे फळ तर भरत आहे. आम्ही तुझ्या दर्शनाने कृतार्थ झालो. मी विचार करीत असे की रामदर्शनाने कोणता लाभ होईल. आता माझ्या लक्षात आले की रामदर्शनाने फळ भरत दर्शन होय. भरत म्हणाला, या सर्व अनर्थाचे दुःखाचे कारण मीच. भारद्वाज ऋषी भरताला म्हणाले, राक्षसांचा वध करण्याच्या हेतूनेच श्रीरामाने सर्व लीला रचली, म्हणून तुला शोक करण्याचे कारण काय? भारद्वाज मुनींनी आदी आणि मादी ऋषी सिद्धीचे आव्हान करून भरत त्यांच्या सोबत आलेल्या मंडळीचे यथोचित स्वागत केले. रामाच्या दर्शनाला जाणाऱ्यांचे उत्तम प्रकारे स्वागत झाले, यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही. भरताच्या बंधुप्रेमाची परीक्षा घेण्यासाठी भारद्वाज मुनी रात्रीच्या समयी तेथे आले. तेव्हा त्यांना तेथे दिसले की भरत दर्भासनावर बसून दृष्टी नशिकाग्र करून रामनामाचा सीतारामाचा जप करीत आहे आणि महासिद्धीने त्याला भोजन आराम करण्याची विनंती केली. पण भरत म्हणाला की मला रामभेटीनंतरच खरी विश्रांती मिळेल. भरताच्या रामप्रेमाचे वर्णन कोण करू शकतो? वाणीच्या सामर्थ्याच्या बाहेरची बाब होय. प्रातःकाळी भारद्वाज पुन्हा तेथे आले. रात्रभर भरताने शय्येला स्पर्श देखील केला नव्हता. भरताच्या ह्या कठोर तपश्चर्येने मुनींचे हृदय भरून आले. ते उद्गारले की भरत दर्शनच रामदर्शनाचे फळ होय. भारद्वाजांनी भरताला अनेक सिद्धीची प्रलोभने दाखविली, पण भरत त्यांच्यात फसला नाही.
ज्याला भक्तीची गोडी लागलेली असते त्याला संसारिक भोग रोग समानच वाटतात. जोपर्यंत प्रापंचिक माया गोड लागते तोपर्यंत जीवाला भक्तीचा रंग लागत नाही. भोग भक्ती एकत्र राहू शकत नाहीत. लोकांना वाटते की भक्ती करणे सोपे, पण भक्ती करणे म्हणजे फार कठीण काम होय. शिर हातावर घेऊन चालणे इतके ते कठीण होय. जोपर्यंत मन संसारातील कोणत्याही विषयात फसलेले असते तोपर्यंत भक्तीचा रंग जीवाला लागत नाही. संसारिक विषयी सुखाचा मनाने त्याग घडल्यानंतरच भक्ती घडू शकते. काम या शब्दात दोन अक्षरे, क चा अर्थ सुख, आम म्हणजे कच्चे, म्हणून काम म्हणजे कच्चे सुख, काम म्हणजे खरे सुख नव्हे. कामाला हृदयातून बाहेर काढून टाका आणि हृदय सिंहासनावर बसण्यास भगवंताला बोलवा. एका शेठजीचा मुलगा एका वेश्येच्या फंदात पडला होता, फसला. शेवटी त्याला म्हणाले, जर तू हा कुसंग सोडशील तर तुझे लग्न एखाद्या घरंदाज मुलीशी होऊ शकेल. मुलगा म्हणाला, प्रथम मला तशी मुलगी मिळू द्या, मग मी वेश्येला सोडेन. शेठजी म्हणाले, बेटा जरा विचार कर, वेश्येचा संग सोडल्याशिवाय कुलीन घराण्यातील मुलगी कशी मिळू शकेल बरे? आमची अशी स्थिती आहे. आम्ही विषयी भोगाचा त्याग करण्याची इच्छा करीत नाही की तसा प्रयत्नही करीत नाही आणि म्हणतो की मला भक्तीने आनंद मिळत नाही. आनंद कसा मिळेल हो बरं? भोग बाधक नाहीत, भोगासक्ती बाधक आहे. भोग वासनेत फसलेले मन ईश्वरापासून दूर पळत असते. भरताचा त्याग श्रेष्ठ होय. अष्टमहासिद्धी त्याची सेवा करण्यास तयार आहेत, पण तो त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. वैराग्या वाचून भक्ती व्यर्थ होय. वैराग्या विना भक्ती अधुरी होय. भरताला तर एकच इच्छा होती रामदर्शनाची. मोही लगन हरी दर्शन की. भरत सीता रामा वाचून विकलं आहे. भोगाचे अनेक पदार्थ समोर, पण त्याचे मन त्यांच्याकडे जात नाही. सर्व भोग वस्तू सहज मिळण्यासारख्या असूनही त्याचे मन त्याच्याकडे वळत नाही. तोच खरा वैष्णव होय, तोच खरा भक्त समजावा. जन्म जन्म रती रामपद येही वरदान न आन. भरत त्रिवेणी गंगेकडे भिक्षा मागत आहे. मला कोणतीही इच्छा नाही, मी मोक्ष मागत नाही. धर्म अर्थ कामाची इच्छा नाही. आता मला फक्त रामदर्शनाची इच्छा. शहाणा माणूस मुक्तीची इच्छा करीत नसतो. जो भक्ती रसात बुडून गेला त्याला मोक्षाचा आनंद तुच्छ वाटतो. वेदांत सांगतो, आत्मा तर नित्य मुक्तच आहे, त्याची अधिक मुक्ती कशी होईल? भगवंत मुक्ती तर सहज देतो, पण भक्ती मात्र लवकर देत नाही. साधूंचा समुदाय भरताची प्रशंसा करीत असे. आपल्यापेक्षा भरताचे वैराग्य श्रेष्ठ आहे असे त्यांना वाटे. भरत पुढे पुढे चालू लागला. 10वे दिवशी भरताची रामाची भेट होणार होती. सूर्यनारायण अस्ताचलाला चालला होता. भरत सीता राम सीता राम जपत मार्गक्रमण करीत होता. चित्रकूट पर्वत दृष्टीगोचर होताच लोकांनी साष्टांग नमस्कार केला, साष्टांग प्रणाम केला.
लोकांनी चित्रकूटाच्या पायथ्याशी आराम केला. इकडे सीतेला स्वप्न पडले की भरत भेटीला येत आहे. त्यांच्या सोबत अयोध्येची प्रजापण सासूचा वेश शोक प्रदर्शक आहे. रामाने स्वप्नाची हकीकत ऐकली तेव्हा ते म्हणाले, हे स्वप्न अशुभ आहे, कदाचित एखादी दुःखद वार्ता ऐकण्यास संभव वाटतो. सकाळ झाली. भरताने पर्वतावर जाण्याची अनुज्ञा वशिष्ठांकडे मागितली, पण व्याकुळ होऊन भरताला असेही वाटले की माझे काळे तोंड रामाला कसे दाखवू, मला पाहून राम आपले तोंड तर फिरवणार नाही ना, नाही ते असे कधीच करणार नाही, ते मला आपलाच मानतील. पण सीता वहिनीने मला भेटण्याची रामाला मनाई केली तर? नाही नाही, त्या पण असे करणार नाही. भरत सीताराम सीताराम जपत चालू लागला. भिल्लांनी जेव्हा हे पाहिले ते धावत रामाकडे आले आणि म्हणाले, कुणी भरत नावाचा राजा आपल्या भेटीसाठी येत आहे, त्याच्यासोबत चतुरंग सेना पण आहे. याच कारणाने आमची जनावरे सैरावैरा पळत आहेत. राम विचारात पडले. लक्ष्मणाला शंका आली की भेटायलाच यायचे होते तर सेना सोबत आणण्याची काय गरज होती? तसा तर तो साधू सारखा सरळ स्वभावाचा आहे, पण राज्य प्राप्तीनंतर त्याची मती भ्रष्ट होऊन तो आपल्या मार्ग निष्कटक करण्यासाठी येत असावा. सत्ता माणसाला स्वार्थी आंधळा बनवते. लक्ष्मण क्रोधित झाला, पण राम त्याला शांत करीत समजावीत म्हणाले, लक्ष्मणा, भरताला जरी ब्रह्मलोकाचे राज्य मिळाले तरी त्याला सत्तेचा मद प्रभावित करू शकत नाही. भरतासारखा बंधू मागे झाला नाही, पुढेही होणार नाही. भरत सीतारामाचा जप करीत येत होता. त्याच्या चित्रकूटाचे दगडही जणू पाझरू लागले होते. भरताने दुरून पाहिले की राम अंगणात येऊन उभे आहे, सीता लक्ष्मण सेवेसाठी उभे आहेत. भरत गोंधळला. त्याने विचार केला, मी तर पापी आहे, रामासमोर कसा जाऊ? मोठा धीर करून भरत रामाजवळ गेला. त्याने त्यांना साष्टांग दंडवत केला. लक्ष्मणाने हे पाहून रामाला म्हटले, भरत आपल्याला प्रणाम करीत आहे. त्याला उठवून रामाने अर्धिक आलिंगन दिले. चित्रकूट पर्वतावर जीवाशिवाचे ऐक्य घडले. चित्रकूट पर्वतावर भगवान रामचंद्र सीतेसहित राहत आहे. लक्ष्मण वैराग्य होय, सीता पराभक्ती होय, चित्रकूट चित्त होय. अर्थ हा की भगवान वैराग्य पराभक्ती सहित चित्तात अंतरात विद्यमान आहे. भरतरूपी जीव भेटण्यास गेला आहे. या भेटीचे चिंतन किंवा कल्पना देखील पापांचा नाश करणारे आहे. भगवंताच्या भेटीची इच्छा तीव्र होईल तरच सुख लाभेल. माझा भरत दुःखी आहे ह्या विचाराने रामाच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. दुःख आमच्या कर्माचे फळ होय. कसलेही दुःख हो, देवाला सांगू नका. नेहमी असा विचार करावा की माझ्या सुखासाठी देवाला कष्ट देऊ नयेत.
भगवंताच्या नेहमी दुःखसुखाचा विचार करावा. भरताबरोबर गुरु वशिष्ठ मला कैकेयी होती, माता कैकेयी होती. भरताने सीतेला नमस्कार केला तेव्हा सीतेने त्याला आशीर्वाद दिला. आता भरताला विश्वास वाटू लागला की माझ्या पापांना सीतारामाने क्षमा केली. रामचंद्राने वशिष्ठांना नमस्कार केला व ते कैकेयीला भेटले. कैकेयी दुःखाने पश्चातापाने भयभीत झालेली होती. रामाने तिला समजावले, माते तू दुःख मानू नकोस, ही तर दैवाची लीला. त्याने सर्व मातांची भेट घेतली, सर्वांना धीर दिला. सासूच्या दुःखाने सीता व्याकुळ झाली तर सीतेचा तामसी वेश पाहून कौशल्याचे हृदय भरून आले. कौशल्याने राजा दशरथाच्या मृत्यूची वार्ता सांगितली. रामचंद्र विलाप करू लागले. वडिलांच्या प्रेमळ आठवणीने श्रीराम रडू लागले, रडू लागले. श्रीरामाने वडिलांचे श्राद्ध केले. भरताला चिंता वाटली होती की राम सीता परत येतील की नाही, मी आपल्या तोंडाने यांना कसा म्हणून सांगू. वशिष्ठ भरताची परीक्षा पाहत होते, म्हणून त्यांनी भरताला म्हटले की तू त्यांना विनंती कर. भिल्लांनी अयोध्येच्या प्रजेचे स्वागत केले. लोक त्यांना सप्रेम भेट देऊ लागले, तरी ते स्वीकारेनात. श्रीरामाच्या गुणाचे जर त्यांना काही दिले गेले असले तर त्यांनी स्वीकारले असते, पण रामचंद्र दर्शनाने त्यांच्या वृत्तीत बदल झाला. रामांची दृष्टीच चमत्कारिक होय. त्याच्या दर्शनाने भिल्लाचे पाप तामसी प्रवृत्तीसह नष्ट झाले. चोरी, हत्या, मारहाण, हिंसा इत्यादी कर्म त्यांनी सोडून दिली. रामदर्शनाने चित्रकूटाच्या आदिवासी लोकांचे जीवन कितीतरी सुधारले होते. असे असूनही जर आमचे जीवन सुधारत नसेल तर यापेक्षा आमची दुर्भाग्य ते कोणते. रामदर्शनाने स्वभावात बदल घडणे ही काही आश्चर्याची गोष्ट नव्हे. त्यांच्या केवळ नामजपानेही स्वभावात बदल घडू शकतो. सर्व प्रजाजन रामदर्शनासाठी व्याकुळ झाले होते. श्रीराम अयोध्येला परत आल्या वाचून त्यांना शांती मिळणार नव्हती. ते म्हणू लागले, हे भरत, हे शत्रुघ्न, तुम्ही वनात राहा. आम्ही राम, लक्ष्मण, सीता यांना आपल्या सोबतच घेऊन जाणार. भरत म्हणाला, अगदी जे मी बोलणार होतो तेच तुम्ही बोललात. जर रामचंद्र अयोध्येला परत जाण्यास तयार असतील तर 14 वर्षच काय, पण जीवनभरही आम्ही वनात राहण्यास तयार आहोत. जीवनभरही आम्ही वनात राहण्यास तयार आहोत. कानन करहू धनम भरी वासू. कौशल्याने हे ऐकले व ती म्हणाली, काय म्हणाली हे आपण आता पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.